या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यातील निऱ्हाळे येथील जागृत व प्रसिद्ध अशा श्री बुवाजी बाबांच्या दोन दिवसीय यात्रा उत्सवास सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी पासून मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. पहिल्या दिवशी यात्रेनिमित्त भव्य अशी पारंपरिक वाद्यातून पालखी मिरवणूक संपन्न झाली. सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील निऱ्हाळे फत्तेपूर येथील जागृत अशा श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सवास सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी मोठ्या उत्साहात व धार्मिक वातावरणात सुरुवात करण्यात आली. देवस्थानचे परमपूज्य महंत बबनराव महादू सांगळे व समस्त पंचक्रोशीतील भाविक भक्तांच्या सहभागातून श्री बुवाजी बाबा यांच्या मुखवट्याची पारंपरिक वाद्यावर भव्य अशी पालखी मिरवणूक काढून यात्रेची सुरुवात करण्यात आली. पालखी मिरवणुकीत अश्वांच्या नृत्याने भाविकांचे लक्ष वेधून घेतले होते. पालखी मिरवणुकीनंतर विधिवत अशी श्री बुवाजी बाबा यांच्या मुखवट्याची प्रतिष्ठापना करून भाविकांना दर्शनासाठी खुले करून देण्यात आले. त्यानंतर भाविकांना महाप्रसाद भंडाऱ्याचे वाटप करण्यात आले. रात्री आठ ते दहा या वेळेत हरिभक्त परायण भागवताचार्य अनिल महाराज मंडलिक निमोणकर यांच्या कीर्तनाने यात्रेच्या पहिल्या दिवसाची सांगता करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी जिल्हाभरातून तसेच इतरही भागातून भाविकांनी गर्दी केली होती. एस एन न्यूजसाठी ताराचंद्र उपोते.
श्री क्षेत्र निऱ्हाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी बुवाजीबाबा यात्रा उत्सव मोठ्या याच्यात साजरा होत आहे. यावर्षी सकाळीच पालखी मिरवणूक घोड्याच्या आकर्षक याच्यामध्ये देवाला पोषक चढून हे केलं.
प्रमाणे याही वर्षी बुवाजीबाबाचा यात्रा उत्सव अतिशय थाटामाटामध्ये श्री क्षेत्र निऱ्हाळे या ठिकाणी संपन्न होतोय. महंत बुवाजीदादा पुणेकर यांच्या कृपा आशीर्वादाने हा मोठा यात्रा उत्सव या ठिकाणी संपन्न होतोय. त्याचप्रमाणे उमाईदादा भीमाजी आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे या निऱ्हाळे येथील क्षेत्रातली महंत बबनदादा सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हा यात्रा उत्सव अतिशय आनंदामध्ये साजरा होत आहे.
नायरूच्या गवळ्याचं.
आम्ही प्रॉपर भरवीर, चांदवड तालुक्यातील भरवीर गावचे. आम्ही नऊ जण आलेलो आहे कावड घेऊन खेडल्या जुंग्यावरून. तर इथं देवाला तीन वर्षापासून येतो आणि कावड बी तीन वर्षापासून दिंडी येते, पायी दिंडी आमची. आणि ते देवाचं महत्त्व चांगलं आहे. आम्ही कायमस्वरूपी असं पंधरा दिवसात एकदा येतोच कं कंपल्सरी निराळ्याला देवाला. बुवाजी बाबाची समाधी इथं आणि मंदिर बी, हां हा रिझल्ट बी चांगला आहे. आणि देव नवसाला पावतो बा. प्रत्येक असं कोणी नवस कबूल केला मनाभावापासून तर देव पावतो. आणि आम्हाला अनुभव आलेला आहे त्या गोष्टीचा. पिंपळ पिंपळनेर, कोकण पट्ट्यातील पिंपळनेर गाव आहे, तिथले लेबर माझ्याकडे कामाला होते. तर ते एकाला मूल मूलबाळ होत नव्हतं, तर त्याच्या बाईने इथं फळ घेतलं देवापाशी. तर तिला आता सहा महिन्या चार महिन्यापूर्वी मुलगी झाली. लग्न होऊन आठ वर्ष झालेले होते, होत नव्हतं मुलगी. माझ्या अनुभवातली ही गोष्ट आहे. माझा स्वतःचा अनुभव, मी इतका कर्जबाजारी होतो तर माझ्यावरती बावीस तेवीस लाख रुपये कर्ज होतं. आत्ता माझ्यावरती ऑलरेडी एक रुपया कर्ज नाही आहे. माझी भरपूर प्रगती बी झाली. मी तीन वर्षापासून न चप्पल घालता पायी कावड घेऊन येतो इथं. आणि आमच्या गावचे आठ नऊ जण कंपल्सरी असतात तीन वर्षापासून.